नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की फोडणीमध्येच कमाल नाही तर बद्धकोष्ठतेला देखील छूमंतर करतो व प्रतिकारशक्ती देखील वाढतो किचनमधील हा खमंग पदार्थ. तर कोणता आहे तो खमंग पदार्थ? आपल्याला सर्वांना माहीत आहे, लसूण. तर आज आपण पाहूया, अनेकदा आपल्या किचनमध्येच असणारे बरेचसे पदार्थ हे अनेक आजारांवर गुणकारी असतात, पण आपल्याला त्याची माहिती नसते. केवळ फोडणीमध्येच त्याचा वापर आपण करतो, पण फोडणीमध्येच त्याचा वापर होत नाही, तर त्यातील असे अनेक गुणधर्म आहेत जे आपले आरोग्य चांगले राखतात. बद्धकोष्ठता हा सध्या वाढत जाणारा आजार आहे. यावर कधीकधी अनेक औषधांचाही उपयोग होत नाही, पण त्यासाठी काही घरगुती उपाय करता येतात. बद्धकोष्ठतेवर आणि आपल्या शरीरातील प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही किचनमधील असा एक पदार्थ वापरू शकता ज्याचा फोडणीमध्ये आणि अनेक पदार्थ बनवण्यात चव वाढवण्यासाठी उपयोग केला जातो. डॉक्टर राकेश गुप्ता यांनी बद्धकोष्ठतेवर लसूण हा उत्तम उपाय असल्याचे सांगितले आहे. मात्र यातील गुणधर्म काय आहेत आणि याचा उपयोग कसा करून घ्यावा याबाबत अधिक माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही जर व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बद्धकोष्ठतेसाठी उपाय काय आहेत? लसणामधील पोषक तत्व. बद्धकोष्ठतेसाठी लसूण अत्यंत चांगला मानला जातो, कारण यामध्ये अँटीबायोटिक असून व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन ए अधिक प्रमाणात आढळते. तुम्ही रोज सकाळी एक ग्लास पाण्यामध्ये लसणाच्या 2 पाकळ्या मिक्स करा आणि ते नियमित खा. पचनक्रिया अथवा पोटासंबंधित काहीही समस्या असेल तर ती लवकर संपुष्टात येते. वजन कमी करण्यासाठी लसूण. वजन जर तुम्हाला कमी करायचे असेल तर लसूण एक उत्तम पर्याय आहे. रोज सकाळी कच्चा लसूण खाण्याने वजन नियंत्रणात येण्यासाठी मदत मिळते. रोज सकाळी उपाशीपोटी 2 लसणाच्या कळ्या खाल्ल्यास उपयोग होतो असे अभ्यासातूनही सिद्ध झाले आहे. वजन वाढले असेल तर कमी करण्यासाठी याचा उपयोग करावा. कोलेस्ट्रॉलवर उपाय. लसणामध्ये सल्फ्युरिक ॲसिड असून अनेक तत्व आढळतात. लसणामध्ये कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्यासाठी लसूण फायदेशीर ठरतो. रोज सकाळी कोमट पाण्यातून तुम्ही जर लसणाच्या 2 पाकळ्या खाल्ल्या तर कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यासाठी फायदा मिळतो. त्यामुळे कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण आणण्यासाठी लसणाचा उपयोग करून घेता येतो. प्रतिकारशक्तीची क्षमता वाढवण्यासाठी लसूण हा प्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी एक उपयोगी साधन आहे.
कच्चा लसूण जेव्हा तुम्ही खाता तेव्हा तुमच्या शरीरातील प्रतिकारशक्तीची क्षमता अधिक वाढते. मजबूत इम्युनिटी शरीराला अनेक आजारांपासून वाचवते. त्यामुळे तुम्हाला जर प्रतिकारशक्ती कमी करायची असेल तर लसूण अवश्य खा. दिवसातून किमान लसणाच्या 2 पाकळ्या तुमच्या पोटात जाण्याची गरज आहे. पचनशक्ती चांगले राखण्यासाठी ज्या व्यक्तींना पचनाचा त्रास आहे त्यांच्यासाठी आणि पोटातील ॲसिड तयार होण्यापासून रोखण्यासाठी लसणाचा उपयोग होतो. बद्धकोष्ठता, अन्नपचन न झाल्याने आपल्याला बद्धकोष्ठता होते, पण तुम्हाला बद्धकोष्ठतेसारख्या त्रासापासून वाचायचे असेल तर लसूण अवश्य खा. याशिवाय ब्लड प्रेशरचे रुग्ण देखील कच्चा लसूण खाऊन त्याचा लाभ घेऊ शकतात. नियमित लसणाचे सेवन केल्याने हायपर टेन्शनची समस्या कमी होते. कोणताही उपाय करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. आता मी तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ म्हणजे माहिती वाचून दाखवतो, ती देखील तुम्ही शेवटपर्यंत अवश्य पहा. तर दुसरी माहिती अशी आहे, cholesterol, uric acid, diabetes, BP हे आजार होण्याआधी रिकाम्या पोटी चमचाभर खा हे पदार्थ, तुमची चरबी पूर्णपणे वितळेल. वजन कमी करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करून तुम्ही थकले असाल किंवा कोणताच तुम्हाला उपाय सुचत नसेल तर हा घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा. हे पदार्थ अवश्य सेवन करा आणि सेवन करण्याच्या आधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. वजन कमी करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करून तुम्ही थकला असाल तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया 5 असे सुपर फूड्स जे रिकाम्या पोटी सेवन केले तर तुमचे वजन झपाट्यात नियंत्रणात येते. प्रत्येक दुसरा व्यक्ती हा सध्या वाढत्या वजनाच्या समस्येने त्रस्त आहे. यामुळेच प्रत्येकजण वजन मेंटेन ठेवण्यासाठी झटत असतो. वजन वाढण्यापासून रोखण्यासाठी आणि वाढलेले वजन कमी करण्यासाठी लोक इंटरमिटंट फास्टिंग करण्यापासून ते केटो डाएट किंवा अनेक प्रकारचे डाएट करतात. यांसारखे डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करत असाल तर अवश्य पहा हा व्हिडिओ. काही लोक असे सुद्धा असतात जे जिममध्ये तासनतास घाम गाळतात, पण तुम्हाला माहीत आहे का दिवसाची सुरुवात योग्य अन्नपदार्थांनी करून तुम्ही वेट लॉस नॅचरली करू शकतात. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की भारतीय खाद्यपदार्थांमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या पोषक तत्वांसह वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतात. आज आपण आपल्या स्वयंपाकघरातल्या अशा सुपरफूडबद्दल बोलणार आहोत ज्या रिकाम्या पोटी तुम्ही खाल्ले तर तुमचे वजन कमी करण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत मिळेल. पहिलं म्हणजे मेथीचे दाणे. झोपण्यापूर्वी एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा मेथीचे दाणे भिजवा. सकाळी उठल्यावर मेथीचे पाणी प्या. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही भिजवलेले मेथीचे दाणेही खाऊ शकतात. NCBIच्या मते मेथीचे दाणे भूक कमी आणि वजन कमी करण्यासोबतच रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी देखील मदत करतात.
ॲलोवेरा किंवा कोरफडीचा ज्यूस. एका ग्लासामध्ये ताजे कोरफडीचे जेल घ्या आणि ब्लेंडरच्या मदतीने रस तयार करा. दररोज सकाळी रिकाम्या पोटी याचे सेवन करा. पचन समस्यांपासून बचाव करण्यासोबतच कोरफड अंतर्गत सूज काढून टाकते आणि वजन कमी करण्यासाठी उपयुक्त भूमिका बजावते. जर ताजी कोरफड उपलब्ध नसेल तर तुम्ही कोरफडीचा रस देखील वापरू शकता. काकडी. तुमच्या दिवसाची सुरुवात काकडीने केल्यास तुम्हाला अनेक आरोग्यदायी फायदे मिळू शकतात. काकडी शरीराला हायड्रेट करते आणि त्यामध्ये भरपूर फायबर असते. रिकाम्या पोटी याचे सेवन केल्यास चयापचय वाढते आणि वजन कमी करण्यासाठी मदत होते. पपई. पौष्टिकतेने समृद्ध पपईमध्ये पपेन नावाचे एन्झाईम असते, जे पचन निरोगी ठेवण्यासाठी मदत करते आणि वजन कमी करण्याच्या प्रवासात उत्तम भूमिका बजावते. त्याचे फायदे मिळवण्यासाठी दररोज सकाळी उठल्या उठल्या थोडीशी पपई अवश्य खा. गाजर आणि बीटाचा ज्यूस. गाजर आणि बीटरूटच्या रसाने दिवसाची सुरुवात केल्यास यापेक्षा चांगली दिवसाची सुरुवात असू शकत नाही, कारण यामध्ये पुरेशा प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वे असतात. तुम्ही हे घरीच तयार करू शकता. गाजर आणि बीटरूटचा रस ब्लेंडरच्या मदतीने तुम्ही तयार करा आणि रोज सकाळी सेवन करा. पहा, तुम्हाला खूपच छान फरक पडेल. नमस्कार.